शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25साठी कविता पाठवत आहे. कवितेचे शीर्षक प्रेमाचे भांडण. ऊन ऊन सकाळी, ऊन ऊन सकाळी घराला येते जाग. रोज रोज त्यांचे असते भांडण खास. कधी कधी निमित्तही नसे असं काही, छोट्या मोठ्या कारणांनी भांडण मात्र हमखास. करून करून विचार, करून करून विचार तिला काही सुचेना. असा चिडका बिब्बा नव्हताच ना रे तू राजा. का रे, का रे तू असा सदा असतो चिडलेला, कारण लागत नाही तुला भांडण उकरून काढायला. अबोला तुझा तुझा, अबोला तुझा नेहमी मीच का घालवायचा, मानत नाही चूक, मानत नाही चूक, असा असतो सदा चिडलेला. चुकतं तुझं, चुकतंच तुझं अन मनात धरून बसतोस, सकाळचं सगळं विसरतो कारण नसता छळलेलं. तिच्या या तक्रारीवर त्याचं काय म्हणणं आहे पाहूया. हळूच तो कानात सांगतो, हळूच तो कानात सांगतो, राणी आयुष्य माझं तुझ्यात गुंतलेलं, राणी आयुष्य माझं तुझ्यात गुंतलेलं, भावनांचं वलय माझं तुझ्याभोवती विणलेलं. चिडणं हसणं माझं सारं, चिडणं हसणं माझं सारं तुझ्याभोवती बांधलेलं, म्हणून मग माझं मन तुझ्याभोवती भिरभिरतं. ऊन ऊन सकाळी घराला येते जाग. हा दुसरा दिवस बरं का. ऊन ऊन सकाळी घराला येते जाग, आजचे त्यांचे भांडण असते खास कळीदार, आजचे त्यांचे भांडण असते खास कळीदार. तिच्या गाली गुलाब अन तो असतो खुमासदार, तिच्या गाली गुलाब अन तो असतो खुमासदार. ऊन ऊन सकाळी घराला येते जाग. नमस्कार.